10 मध्ये 7 ला मातोश्री क्रेन मोहनदादा सोनवणे शिंदेवाडी ब पावती क्रमांक 253. गट क्रमांक 10 मध्ये 8 ला श्रीनाथ मुस्का प्रसन्न गणेश सागर शेलार पद्मावती प्रतिष्ठान भोगाव पावती क्रमांक 250. गट क्रमांक 10 मध्ये 9 ला घरचा साज वजीर पायलट पावती क्रमांक 220. आणि गट क्रमांक 10 मध्ये 10 ला आई एकविरा प्रसन्न कुमारी त्रिशा संदीप देवकर नवनाथ शेठ रसाळ एकविरा मावळ पावती क्रमांक 353. हा या मैदानातील गट क्रमांक 10 आहे. आणि बैलगाडी मालक लक्षात घ्या, 10 गट या ठिकाणी जाहीर झालेले आहेत. उद्या पहिले या ठिकाणी 1 ते 5, नंतर 6 ते 10 खाली जाणार आहे. मैदान बरोबर या ठिकाणी 8 ला चालू होणार आहे. 8:30 ला पहिला गट खालनं सुटणार आहे. जो मैदानात हजीर तो वजीर, याची बैलगाडी मालकांनी नोंद घ्या. सकाळी लवकर मैदान सुरुवात होणार आहे. या ठिकाणी सुट्टी मेकर दिसायला कसे आहेत बघा, बैल सुद्धा तसेच या ठिकाणी धरतात असे अण्णा रामोसाळीचे यांच्या शुभ हस्ते गट क्रमांक 11 डोळा बांधा. बास साजा साजन बसवले. गट क्रमांक 11 आहे का? गट क्रमांक 11 तास क्रमांक 1. गट क्रमांक 11 तास क्रमांक 1 श्रीनाथ मुस्का प्रसन्न ज्योतिंग प्रसन्न भादी पावती क्रमांक 232. गट क्रमांक 11 मध्ये 2 ला कुमारी अद्विक निखिल शितोळे बलमा फॅन्स क्लब बिबीवाडी गावठाण ब पावती क्रमांक 147. 11 मध्ये 3 ला भैरवनाथ प्रसन्न पठारचा राजा अनुष्का पवार स्नेहा कदम वागदरवाडी 6499 पावती क्रमांक 695. 11 मध्ये 4 ला आई एकविरा प्रसन्न कुमार संदेश शेठ पडवळ एकविरा कुमारी जिजा गणेश पवार बारामती ब पावती क्रमांक 86. गट क्रमांक 11 मध्ये 5 ला निसर्ग गार्डन नांदगाव ब पावती क्रमांक 610. गट क्रमांक 11 मध्ये 6 ला शिवमल्हार सार्थक राजे कुसगाव मावळ शिवांश तांबे पावती क्रमांक 488. गट क्रमांक 11 मध्ये 7 ला ओम साईराम प्रसन्न कुमारी आनंदी अमित खुटवड उमरे ब पावती क्रमांक 238. गट क्रमांक 11 मध्ये 8 ला श्रीनाथ मुस्का प्रसन्न अनिकेत सुहास पांढरे पुनावळे ब पावती क्रमांक 279. गट क्रमांक 11 मध्ये 9 ला श्रीनाथ मुस्का प्रसन्न विठ्ठल फॅन्स क्लब डोंजे आरे पावती क्रमांक 47. आणि गट क्रमांक 11 मध्ये 10 ला श्री गणेश प्रसन्न योगेश कुमटे शैलेश चंदन शिव किवत पावती क्रमांक 91. हा या मैदानातील 11 आहे. पावती पण मोजायचे गट क्रमांक 12 12 मध्ये 1 ला अण्णा महाराज शंकर फॅन्स क्लब नाझरे ब पावती क्रमांक 11. गट क्रमांक 12 मध्ये 2 ला गट क्रमांक 12 तास क्रमांक 2 काळेश्वरी प्रसन्न महागणपती प्रसन्न स्वरा आरती मच्छिंद्र पांगुळ पक्षा Shambhu fans club Nigade Shivshambhu group Nigade पावती क्रमांक 148. 12 मध्ये 3 ला माऊली फॅन्स क्लब राजवीर गणेश शेठ मोहिते नगरसेवक ब पावती क्रमांक 377. गट क्रमांक 12 मध्ये 4 ला ती उघडलेली देखील. गट क्रमांक 12 मध्ये 4 ला मस्को प्रसन्न जेजुरीकरांचा लक्ष ब पावती क्रमांक 274. गट क्रमांक 12 मध्ये 5 ला श्रीनाथसाहेब प्रसन्न बाबर गोटा कात्रज ब पावती क्रमांक 230. गट क्रमांक 12 मध्ये 6ला अमोलदादा चव्हाण आसनगाव ब पावती क्रमांक 312. गट क्रमांक 12 मध्ये 7ला काळूबाई प्रसन्न अधिरा बाबूशेठ मुजुमले कोंढणपूर पावती क्रमांक 435. गट क्रमांक 12 मध्ये 8ला पिरसाई प्रसन्न स्वरा विकास गायकवाड करंजेपूल पावती क्रमांक 361. गट क्रमांक 12 मध्ये 9ला केदारेश्वर प्रसन्न विजय कबुले शिरवळ ब पावती क्रमांक 72. आणि गट क्रमांक 12 मध्ये 10ला भैरवनाथ प्रसन्न जनक डायमंड सुंदर हिरा फॅन्स क्लब पुरंदर पोखर पावती क्रमांक 685 ब. हा या मैदानातील गट क्रमांक 12 आहे. गट क्रमांक 13 आहे का? गट क्रमांक 13 मध्ये 1 ला तुळजानी प्रसन्न बळीराम आप्पा शेळके वडगाव बुद्रुक पुणे अमोल भैया शिंदे कोरेगाव ब पावती क्रमांक 666. 13 मध्ये 2 ला शिरसाईदेवी प्रसन्न गोकवडे भावल्या एक्का पावती क्रमांक 67. गट क्रमांक 13 तास क्रमांक 3 काळूबाई प्रसन्न तनुष शिवतरे राजवीर सोनकर शर्व वरे कलेक्शन तांबाडकर पावती क्रमांक 256. गट क्रमांक 13 मध्ये 4 ला कुमारी संस्कृती शरद शेठ तरस किवळे हवेली पावती क्रमांक 401. गट क्रमांक 13 मध्ये 5 ला श्री संत सावतामाळी प्रसन्न पिरसाई प्रसन्न अर्णव गणेश लोखंडे भोर पावती क्रमांक 622. गट क्रमांक 13 तास क्रमांक 6 कोकणी बाबा प्रसन्न गुरु अक्षय चांदुरे सुजगाव ब पावती क्रमांक 219. गट क्रमांक 13 मध्ये 7 ला सवाई सर्जा ग्रुप वीर वीरकरांचा चिमण्या ब पावती क्रमांक 199. गट क्रमांक 13 मध्ये 8 ला आई काळूबाई प्रदा प्रसन्न माजी सरपंच पैलवान शामराव जेधे निळकंठ पावती क्रमांक 191. गट क्रमांक 13 मध्ये 9 ला मंगलमूर्ती कंस्ट्रक्शन दहीगाव पावती क्रमांक 292. आणि गट क्रमांक 13 मध्ये 10 ला आई पद्मावती प्रसन्न काळेवाडी पावती क्रमांक 121. हा या मैदानातील गट क्रमांक 13 आहे. 14 एका गट क्रमांक 14, 14 मध्ये 1 ला श्रीनाथ प्रसन्न सचिन कदम हिंगेवाटार्क पावती क्रमांक 245. 14 मध्ये 2 ला गट क्रमांक 14 तास क्रमांक 2 योगीराज स्पोर्ट भोर कै पैलवान योगेश भाऊ पवार ब पावती क्रमांक 429. 14 मध्ये 3 ला ओमकार शेटलोळे हिंदकेसरी मल्हार सोन्या फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य पावती क्रमांक 363. गट क्रमांक 14 मध्ये 4 ला फौजी किरण सुर्वे भोर पावती क्रमांक 670. गट क्रमांक 14 मध्ये 5 ला मल्हार कैची फॅन्स क्लब खेड बुद्रुक ब पावती क्रमांक 370. गट क्रमांक 14 मध्ये 6 ला मलाईदेवी प्रसन्न कृष्णार्जुन फॅन्स क्लब बोरावळे ब पावती क्रमांक 111. गट क्रमांक 14 मध्ये 7 ला नाथसाहेब प्रसन्न मोहिलशेठ धुमाळ सुजगाव ब पावती क्रमांक 602. गट क्रमांक 14 मध्ये 8 ला सरपंच रामाभाऊ पांढरे शिर्डी, सरपंच अनिलभाऊ गुंजाळ काकडी बाबूशेठ पावती क्रमांक 195. गट क्रमांक 14 मध्ये 9ला भैरवनाथ प्रसन्न काळवाई प्रसन्न मुळशी पावती क्रमांक 334. आणि गट क्रमांक 14 मध्ये 10ला रेचल दगे हॉटेल शिवाय खेडशिवापूर सार्थक ड्रायव्हर रातावडे पावती क्रमांक 367. हा या मैदानातील गट क्रमांक 14 आहे. गट क्रमांक 15 एका गट क्रमांक 15 तास क्रमांक 1 शौर्य चौधरी भोंगवली पावती क्रमांक 159. गट क्रमांक 15 मध्ये 2 ला आई तुळजाभवानी प्रसन्न तांबे बंधू सुपे पावती क्रमांक 371. गट क्रमांक 15 मध्ये 3 ला तुकाई माता प्रसन्न कोंडनपूर पावती क्रमांक 92. गट क्रमांक 15 मध्ये 4 ला काळभैरवनाथ प्रसन्न कुमारी निधी निखिल कोंडे काळदरी पावती क्रमांक 158. गट क्रमांक 15 मध्ये 5 ला श्रीनाथ प्रसन्न अंजर ग्रुप सासवड ओमकार शेठ पेटकर देवा शेठ कुचेकर पावती क्रमांक 379. गट क्रमांक 15 मध्ये 6 ला नाथसाहेब प्रसन्न शिवन्या मारुती दसाडे वीर अ पावती क्रमांक 554. गट क्रमांक 15 मध्ये 7 ला मुगायदेवी प्रसन्न स्वराज सुधीर चव्हाण वेनवडी पावती क्रमांक 515. गट क्रमांक 15 मध्ये 8 ला सोनेश्वर प्रसन्न मन्ने साहेब सोनगाव ओमकार शेठ खेडेकर बुलढाणा पावती क्रमांक 399. गट क्रमांक 15 मध्ये 9 ला महालक्ष्मी मोटार उद्योग समूह हंडेवाडी पावती क्रमांक 695. आणि गट क्रमांक 15 मध्ये 10 ला काळभैरवनाथ प्रसन्न दीप्ती मांढरे मनश्री जाधव मालगाव अभिपुरीकरांचा रामा पावती क्रमांक 109. हा या मैदानातील 15 आहे. सोडा.
गाड्या सुटल्या.
आणि काय करा आता तुम्ही चिट्ट्या लावताय ना, परत चिट्ट्या त्याच खाली जाणार आहेत. एकदा 5 गट काढले ना की मग हलवू नका. 5 गट तुम्ही हलवताय त्यामुळे त्यांची बिगट वरती काढणार त्यांची.
घ्या नाव.
या ठिकाणी बांधा की माऊली शेठ शिंदे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी गट क्रमांक 16 काढला जातोय.
कुणाला तरी दे ना.
द्या की लिहिल्या बसणार रे, हे गट द्या की, तुम्ही थांबू नका,
तुम्ही या, पेन देतो तुम्हाला, या.
इकडे बसा या. गट क्रमांक 16 तास क्रमांक 1 मंडाई माता प्रसन्न सतीश मरगजे हॉटेल शिवनेरी कानवडी अ पावती क्रमांक 620. गट क्रमांक 16 मध्ये 2 ला मानवी देवी नवलाई देवी प्रसन्न शंभू फॅन्स क्लब साळव ब पावती क्रमांक 397. 16 मध्ये 3 ला जव्या सूर्या ग्रुप किवळ्यावली गाव पावती क्रमांक 605. 16 मध्ये 4 ला रिची ऑडिओ हॉटेल लखनशेठ हातवे लखनशेठ मांढरे पावती क्रमांक 271. गट क्रमांक 16 मध्ये 5 ला अंबिका माता प्रसन्न श्रीमती सिंधुताई सुरेश राऊत शिरवळ ब पावती क्रमांक 425. गट क्रमांक 16 मध्ये 6 ला नाथसाहेब प्रसन्न मारुती सीताराम फाटक देवा सरदार रूप पानवळ अ पावती क्रमांक 402. गट क्रमांक 16 मध्ये 7 ला कोकणी बाबा प्रसन्न गुरु अक्षय चांदुरे सुसगाव ड पावती क्रमांक 259. गट क्रमांक 16 मध्ये 8 ला मसोबा प्रसन्न अक्षयदादा खेडेकर नरेगाव काळूबाई प्रसन्न वेदांत सोमनाथ कुंदार मळकळ रुद्रदादा काटकर हरतडी अ पावती क्रमांक 208. गट क्रमांक 16 मध्ये 9ला बाजी पैठण फॅन्स क्लब उतरवली पावती क्रमांक 272. आणि गट क्रमांक 16 मध्ये 10ला नाथसाहेब प्रसन्न श्रीनाथ पॉलिहर्स बारामती पावती क्रमांक 295. हा या मैदानातील गट क्रमांक 16 आहे. गट क्रमांक 17 आहे का? 17 मध्ये 1ला शौर्य शेखर मुजुमले हॉटेल पाटीलवाडा कोंढणपूर पावती क्रमांक 190. 17 मध्ये 2ला श्रीनाथ जोगेश्वरी प्रसन्न लोणंद पावती क्रमांक 699. गट क्रमांक 17 मध्ये 3ला आई काळूबाई प्रसन्न सौरभ बालेगरे शिंदे पावती क्रमांक 332. गट क्रमांक 17 मध्ये 4ला संतोष भाऊ शिवतरे उतरवली भोर अ पावती क्रमांक 470. गट क्रमांक 17 मध्ये 5ला मळाईदेवी प्रसन्न कृष्णार्जुन फॅन्स क्लब बोरावळे पावती क्रमांक 110. गट क्रमांक 17 मध्ये 6ला आई काळूबाई प्रसन्न सौरभ बालेगरे शिंदे. डबल चिठ्ठी आलेली आहे. डबल चिठ्ठी आपण या ठिकाणी गटाला सवलत देतोय. चिठ्ठी परत या ठिकाणी डबल नंतर टाकली जाईल. गट क्रमांक 17, गट क्रमांक 17 तास क्रमांक 6 जय वैष्णवी माता प्रसन्न बाळासाहेब पवार भोलावडे राहुल शेठ कुंभार भोलावडे पावती क्रमांक 48. गट क्रमांक 17 मध्ये 7ला जानोबाई प्रसन्न अक्षय वीर भाडकर घरचा साज पावती क्रमांक 211. गट क्रमांक 17 मध्ये 8ला शिवंजली शिवराज अप्पाशेठ इंदुलकर साई फॅन्स क्लब खोपी पावती क्रमांक 500. गट क्रमांक 17 मध्ये 9ला जानवाई प्रसन्न बोपर्डी पावती क्रमांक 328. आणि गट क्रमांक 17 मध्ये 10ला पद्मावती प्रसन्न मोरी पप्पू पांगारकर पावती क्रमांक 172. हा या मैदानातील 17. ती टाका चिठ्ठी, चला टाका. गट क्रमांक 18 ऐका. गट क्रमांक 18 तास क्रमांक 1 मोरिया ग्रुप जांभूळवाडी क पावती क्रमांक 375. गट क्रमांक 18 मध्ये 2ला जरंडेश्वर प्रसन्न निलेश पवार सातारा रोड सुहास महाडिक नांदगिरी पावती क्रमांक 681. गट क्रमांक 18 मध्ये 3ला दत्तकृपा मेडिकल वडगाव निंबाळकर मधुबन ग्रुप मुळशी अ पावती क्रमांक 181. गट क्रमांक 18 मध्ये 4ला आई काळूबाई माता प्रसन्न राजवीर अमित खाटपे शिंदे सुट्टीमेकर दत्ता खोपडे नाटंबी ब पावती क्रमांक 465. गट क्रमांक 18 मध्ये 5ला वाघजाई माता प्रसन्न माऊली गणेश नलावडे निगडे ब पावती क्रमांक 338. गट क्रमांक 18 मध्ये 6ला अमोलदादा चव्हाण आसनगाव अ पावती क्रमांक 311. गट क्रमांक 18 मध्ये 7ला जय गणेश प्रसन्न गणेश नगर भोलावडे पावती क्रमांक 317. गट क्रमांक 18 मध्ये 8ला कुमारी आदिविका सागर यादव पाटील शंभू सावकार रुद्र फॅन्स क्लब बावकेल पावती क्रमांक 416. गट क्रमांक 18 मध्ये 9ला जय गणेश प्रसन्न संस्कृती संजय गोडांबी घोटावडे मुळशी पावती क्रमांक 467. आणि गट क्रमांक 18 मध्ये 10ला सोनेश्वर प्रसन्न मंदेसाहेब सोनगाव ओमकार खेडेकर बुलढाणा पावती क्रमांक 400. हा या मैदानातील गट क्रमांक 18 आहे. गट क्रमांक 19 आहे का? गट क्रमांक 19 तास क्रमांक 1 कै प्रशांत संभाजी धेडगे प्रतिष्ठान खडकवासला पावती क्रमांक 303. 19 मध्ये 2 ला काळ भरनाथ प्रसन्न दीप्ती मांढरे मनस्वी जाधव मालगाव अभिपुरीकरांचा रामा पावती क्रमांक 107. 19 मध्ये 3 ला विवेक विलास शेठ सोनवणे थोरत मावळ अ पावती क्रमांक 405. गट क्रमांक 19 मध्ये 4 ला अडबलनाथ प्रसन्न PS Motors Dhangavadi पावती क्रमांक 113. गट क्रमांक 19 मध्ये 5 ला नागाईदेवी प्रसन्न बावड्या फॅन्स क्लब बावकलवाडी अ पावती क्रमांक 35. गट क्रमांक 19 मध्ये 6 ला अडबलनाथ प्रसन्न किरण शेठ मोरे धांगवडी पावती क्रमांक 180. गट क्रमांक 19 मध्ये 7 ला तुळजानी प्रसन्न अनिलदादा जाधव अटीत ब पावती क्रमांक 689. गट क्रमांक 19 मध्ये 8 ला पांडुरंग कृपा राजनंदिनी युवराज येलगुडे भाबवडी पावती क्रमांक 615. गट क्रमांक 19 मध्ये 9 ला सरपंच गणेश पवार टाकळवाडी शांताई लॉन्स निरगुडी पावती क्रमांक 441. आणि गट क्रमांक 19 मध्ये 10 ला पिंगजाई माता प्रसन्न तात्या जगदाळे कुमठे क पावती क्रमांक 674. हा या मैदानातील 19 आहे. गट क्रमांक 20 आहे का? गट क्रमांक 20 तास क्रमांक 1 श्री मोर्या प्रसन्न समीर शेठ जाधव Sai audio Ujjain fans club Morgaon ब पावती क्रमांक 434. 20 मध्ये 2 ला हॉटेल बैलगाडा वजीर ग्रुप अंत्रोली राजगड ब पावती क्रमांक 446. 20 मध्ये 3 ला केदारेश्वर प्रसन्न विजय कबुले शिरवळ क पावती क्रमांक 73. 20 मध्ये 4 ला अंबिका माता प्रसन्न श्रीमती सिंधुताई सुरेश राऊत शिरवळ पावती क्रमांक 424. गट क्रमांक 20 मध्ये 5 ला श्री दत्त प्रसन्न अनिकेत गायकवाड भोर ब पावती क्रमांक 60. गट क्रमांक 20 मध्ये 6 ला कै शांताई खाशीबाई कल्याणराव चव्हाण ऋतिकभैया शिंदे हुमगाव अ पावती क्रमांक 23. 20 मध्ये 7 ला कळवाई प्रसन्न धावजी पाटील प्रसन्न गोकवडी ब पावती क्रमांक 202. गट क्रमांक 20 मध्ये 8 ला अडबलनाथ प्रसन्न बजरंग कृष्णा फॅन्स क्लब धांगवडी ब पावती क्रमांक 320. गट क्रमांक 20 मध्ये 9 ला शिवदास बापू मानकर अमर गार्गे खटाव लोणी विंग पावती क्रमांक 485. आणि गट क्रमांक 20 मध्ये 10 ला जयमाला प्रसन्न शंभू डॉलर फॅन्स क्लब डोंजे ब पावती क्रमांक 427. हा या मैदानातील गट क्रमांक 20 आहे. कोणाला काढायचं 21? चला पुढचा घ्या तुम्ही. अमित या ठिकाणी प्रसिद्ध बैलगाडी मालक अमित गावडे यांच्या शुभास्ते गट क्रमांक या मैदानातील 21. एक आगळं आणि वेगळं नियोजन या ठिकाणी चिठ्ठ्यांची तफावत या ठिकाणी चिठ्ठ्यांची बारीक गडे करून या ठिकाणी लाईव्हला सुद्धा जो घोळ होत होता त्याची या ठिकाणी संघटनेकडे तक्रार गेली, परंतु या ठिकाणी एक आगळं आणि वेगळं भोरकरांनी पाऊल उचललं आणि या मैदानाचा गट क्रमांक 21. 21 मध्ये एकला श्रीनाथ मस्कुवा महाराज जोगेश्वरी माता प्रसन्न bakasur पक्षा फॅन्स क्लब गराडी पावती क्रमांक 132. 21 मध्ये 2 ला शुभम शेठ ठाकूर बेडकल उरण निष्णाई देवी प्रसन्न आदरकी ब पावती क्रमांक 694. 21 मध्ये 3 ला आई कळवाई प्रसन्न अक्षय शंकर बुतकुडे उतरवली भोर ब पावती क्रमांक 179.
गट क्रमांक 21 मध्ये 4ला जे हनुमान ग्रुप मालवा भैरवा प्रसन्न शिरवली पावती क्रमांक 192. गट क्रमांक 21 मध्ये 5ला श्री दावजी पाटील प्रसन्न कृष्णा रावण फॅन्स क्लब बोरावळे पावती क्रमांक 151. गट क्रमांक 21 मध्ये 6ला नाथसाहेब प्रसन्न अमित बनकर चिंचळी चितळी खेड पावती क्रमांक 296. गट क्रमांक 21 मध्ये 7ला हॉटेल बलगाडा वजीर ग्रुप अंत्रोली राजगड पावती क्रमांक 445. 2 मिनिटं.